मी काही विचारतोय तुम्हाला?
सॉरी.
नाही, ते ठीक आहे, पण जर सहा वाजता आला होता तर आज का आला नाही? तुमच्या वागण्याचा अर्थच कळत नाहीये मला.
तुम्ही काहीतरी सिरियस सांगणार होतात मला.
ते मी सांगणारच आहे, पण काहीही कारण नसताना तुम्ही माझा एक तास अशा विचित्र वागण्याने वाया घालवला. आणि असं असताना मी,
मी परत एकदा सॉरी म्हणू का?
पण काय तुम्ही काय विचार करत उभ्या होता दाराबाहेर एक तास? ते सांगा ना आधी.
सॉरी.
तुम्हाला आत यायची भीती वगैरे वाटली नाही ना?
भीती?
हो, म्हणजे सरांनी क्लास सुटल्यावर आपल्याला एकटीलाच का बोलवलं असं तर वाटलं नाही ना तुम्हाला? म्हणजे यात ऑड नाही ना वाटलं काही?
तुम्हाला उशीर होतोय सर.
हे कळतंय मला. आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही, समजा मला ऑड वाटलं तर
पाहिलं, बरोबर ओळखलं. वाटलंच मला तुमच्या मनात हे हे असं काहीतरी येणार म्हणून. पण का का ऑड वाटलं तुम्हाला? काय वेगळ्या कारणानं बोलवेन मी असं वाटलंच कसं तुम्हाला? विद्यार्थिनींच्या बाबतीत तसं रेप्युटेशन नाहीये माझं. ही टेलिव्हिजन अकॅडमी सुरू झाल्यापासून माझ्याविषयी अशी चर्चा सुद्धा कोणी केलेली नाही.
सॉरी.
अहो, ते सारखं सारखं सॉरी म्हणणं थांबवावं. सॉरी
तुम्हाला वाटतं तसं काही नाही आहे सर. म्हणजे माझं काही ऐकूनच न घेता तुम्ही. पण मला एक कळत नाहीये, तासभर बाहेर थांबून मी आत का आले नाही हे तुम्हाला कळणं इतकं महत्वाचं काय?
आहे महत्वाचं. एक तास गेला माझा त्यामुळे.
ठीक आहे, मग मी आत आले नाही कारण मला सारखं असं वाटत होतं की आत जायची आणि तुम्हाला भेटायची खरंच काही गरज आहे.
गरज आहे नाही म्हणजे मी काय मूर्ख म्हणून तुम्हाला इथे भेटायला बोलवलंय का?
नाही, तसं नाही, पण तुम्ही मला इथे का बोलवलं असेल याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि जी गोष्ट आधीच माहिती आहे ती
का बोलवलं असेल मी तुम्हाला? का बोलवलं असेल मी तुम्हाला असं वाटतंय?
मला काही जमत नाहीये. क्लासमध्येही माझा परफॉर्मन्स अतिशय पुअर आहे. तुम्ही दिलेलं एकही होमवर्क मी नीट केलेलं नाही. थोडक्यात क्लास सुरू होऊन तीन महिने झाले, पण मी जिथे होते तिथेच.
चला, नाही तुम्हाला स्वतःविषयी सगळी नीट कल्पना आहे बरं.
हो, माझा कुठलाही गैरसमज नाही आहे स्वतःविषयी. आणि म्हणूनच तुम्ही वेगळ्या कुठल्या कारणांनी मला इथे बोलवलं असेल असं मला अजिबातच वाटत नाही. कुठल्याही पुरुषाच्या मनात माझ्याविषयी तसले विचार येऊच शकत नाही. मी खूप सामान्य आहे दिसायला, मला माहिती आहे.
हे बघा, माणसाचं दिसणं एवढंच काही महत्वाचं नसतं.
बरोबर आहे, त्याची बुद्धिमत्ता त्यालाही खूप महत्व असतं.
मग
पण तिथेही माझी बोंबच आहे ना सगळी.
आता यावर काय बोलायचं तुमच्याशी?
मग मी जाऊ?
बरं, हॅलो. हो, नाही, हो, वेळ लागेल मीटिंग संपायला, उशीर होईल अजून थोडा. एक एक काम कर, ड्रायव्हरला सांग तुझा. आणि हॅलो, हा नाही, माझ्याकडे नाही कोणाची. हो हो, पण मला नाही वाटत तिच्या. एक मिनिट, बाय the way, ती रस्त्यामध्येच एक बाईक उभी आहे, तुमची तर नाही ना?
हो हो माझ
अरे हो हो, त्यांचीच आहे. बाजूला ठेव, कुणाला तरी घेऊन बरोबर. आणि अजून एक काम कर, फार उशीर झाला तर मी पुण्याला येणार नाही असा घरी फोन कर. हो, चालणार आहे ना थोडा उशीर झाला तर?
हो
तुम्ही मोटरसायकल चालवता?
हो. तुम्हाला आश्चर्य वाटलं का?
नाही, आश्चर्य असं नाही.
बऱ्याच मुली चालवतात हल्ली.
हो, हल्ली बऱ्याच मुली चालवतात. माझी मुलगी मागत होती मागच्या महिन्यात, मी नाही. बाय the way, मला एक मुलगी आहे, बारावी, पुण्यालाच. So coming back to our point, मी असं म्हणत होतो की
पण का नाही दिली तुम्ही तिला बाईक घेऊन?
का म्हणजे काळजी वाटते. ती तिकडे पुण्याला, मी आठवड्यातून पाच दिवस इकडे मुंबईला. कुठे रॅश चालवली, कंट्रोल नाही झाली तर नकोच.
पण सर, रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांमध्ये मोटरसायकलचं प्रमाण सगळ्या वाहनांपेक्षा कमी असतं
हो का?
असं मी कुठेतरी वाचलंय.
नाही असं पण नको, मोटरसायकल नको. सो मुद्दा असा आहे की मग आता काय करायचं ठरवलंय तुम्ही?
पण सर, मला खरंच आवडतं बाईक चालवायला.
अहो, त्याबद्दल नाही बोलत आहे मी. या कोर्सचं काय करणार आहात तुम्ही? या तीन महिन्यात तुमच्यात काही सुधारणा नाही हे तुम्ही स्वतःच मान्य केलं. खरं तर या टेलिव्हिजन अकॅडमीमध्ये ऍडमिशन देताना काहीतरी बेसिक एलिजिबिलिटी असायला हवी.
असं मी मागच्या वर्षापासून म्हणतो, पण माझ्याकडे कुणीही लक्ष देत नाही. बरं, काही कोर्स असे असतात ज्याला आधीचा अनुभव नसेल तरी चालतो, पण हा लेखनाचा कोर्स थोडा वेगळा आहे. ही टेलिव्हिजन स्क्रिप्ट रायटिंग म्हणजे अशी जाता येता छंद म्हणून करायची गोष्ट नाही. काय?
हा, हे सगळं तुम्ही पहिल्या लेक्चरला सांगितलंय सर.
हो, पण त्याचा काही परिणाम झाला नाही ना तुमच्यावर, म्हणून पुन्हा सांगावं लागतं हे सगळं. मग काय करायचं आता?
माझी फी मला परत मिळेल का?
काय
नाही, मी हा कोर्स सोडते मग.
हे बघा, मला नाही वाटत एकदा भरलेली फी तुम्हाला अशी परत मिळेल. म्हणजे ऍडमिशन देताना तसं स्पष्ट सांगितलंय.
हा, मग एवढी फी भरून जर मी क्लास अटेंड केला नाही तर ताई रागवेल मला.
अहो, पण मी क्लास अटेंड करू नका असं कुठे सांगतोय तुम्हाला?
नाही, मला काही येत नाही आणि येण्याची शक्यताही वाटत नाही. मग उगाच वर्गात बसून वेळ वाया घालवण्यात तरी काय अर्थ नाही.
अच्छा, माझ्या वर्गात बसणं म्हणजे वेळ वाया घालवणं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच येऊ नका प्लीज.
तेच सांगते ना सर, ते शक्य नाहीये. खूप पैसे भरले या कोर्ससाठी ताईनं, मला क्लास अटेंड करावाच लागेल. हा सर, तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष नाही का करू शकणार?
नाही, माझा पर्सनल पराभव ठरेल मग. स्क्रिप्ट रायटिंगच्या तीन बॅचेस माझ्या हाताखालून गेल्या आहेत. माझे निम्म्याहून जास्त विद्यार्थी आज टेलिव्हिजनवर ऑन एअर असलेले सिरियल्स लिहित आहेत. दोघांनी मराठी चित्रपट लिहिले, एकाला हिंदी फिल्म मिळाल्याचंही माझ्या कानावर आलं. ते जाऊ दे, ते फारसं महत्वाचं नाही. पण त्यातल्या कितीतरी जणांना सुरुवातीला काहीही येत नव्हतं. पण मग मी बोललो त्यांच्याशी, आम्ही चर्चा केली, एक्सरसाइज केली आणि मग जमलं त्यांना सगळं.
पण सर, त्यांच्यापैकी कोणी माझ्या इतकं वाईट नसेल.
हो, हे खरं आहे. पण हेही तितकंच खरं आहे की सहजासहजी पराभव मान्य करणारा माणूस मी नाही.
त्या फुलराणी नाटकातले प्रोफेसर त्या गावंढळ मुलीला खूप चांगलं चांगलं बोलायला शिकवतात. तसं तुम्ही माझ्या बाबतीत करू शकाल असं काही वाटत नाही ना सर तुम्हाला?
नाही, एवढं भव्य दिव्य तुमच्या बाबतीत करू शकेन असं मला अजिबात वाटत नाही. हा, पण कोर्स संपल्यावर फायनल प्रेझेंटेशन मध्ये तुम्ही तुमचा जो एपिसोड लिहाल तो निदान बरा असेल एवढं मात्र मी निश्चित करू शकतो.
तुम्हाला इतका कॉन्फिडन्स वाटतो सर?
हो,
पण तुम्हाला माझी फारशी काही माहितीही नाही.
त्याची काही गरजही नाही. तुमच्या बाबतीत काय करायचंय ते कळलंय मला. ते काय, मी दिसायला खूप वाईट आहे, मी मूर्खच आहे, मला काही येतच नाही, हे असं सारखं सारखं मोठमोठ्यानं म्हणणाऱ्या मुलीला एखाद्या सायकॅट्रिस्टची गरज असते.
सायकॅट्रिस्ट?
हो, पण घाबरू नका. माझ्याकडे येऊन तुम्ही फारशी काही चूक केलेली नाही. कारण लेखन हा माझा व्यवसाय असला तरी मानवी मनाचं तळ शोधणं हा माझा छंद आहे. आणि कुठल्याही सर्वसामान्य माणसाप्रमाणे माझ्या व्यवसायापेक्षा माझा छंदच मला जास्त आवडतो. तुमच्यात सुधारणा घडती, निश्चित घडते, तशा त्या घडायला हव्यातच. मला फक्त एवढंच सांगा, तुम्ही तुमचा संपूर्ण सहकार्य मला द्यायला तयार आहात की नाही?
संपूर्ण सहकार्य द्यायचं म्हणजे नक्की काय करायचंय?
एवढी कसली भीती वाटते तुम्हाला? अंगातले कपडे काढून बसा माझ्यासमोर असं निश्चितच सांगणार नाहीये मी तुम्हाला. तर आता आपण असं करूया, मी तुम्हाला एक एक्सरसाइज देणार आहे, ती तुम्ही करून आणायची, मग आपण त्यावर चर्चा करणार. त्यानंतर
पण हे सगळं आपण क्लासमध्येही करतो.
हो, पण क्लासमध्ये मी सर्व विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला अनुसरून एक्सरसाइज देत असतो, हो की नाही? झेपत नाही ना ते आपल्याला. म्हणून मग मी तुमच्यासाठी खास एक्सरसाइज डिझाईन केले. सोपे, तर लिहून घ्या. काय वही वगैरे काही आणलंय? नाही. मग इकडे काय करायला चाललोय आपण अशी कल्पना होती तुमची?
तुम्ही सांगा एक्सरसाइज सर, मी लक्षात ठेवीन.
एवढी महान स्मरणशक्ती असते आपली तर.
हसू नका सर, माझ्या लक्षात राहतं.
ओके ओके, तर सगळ्यात आधी आपण असं करूया, स्क्रीन प्ले, डायलॉग, एपिसोड याचा विचार नकोच करायला, झेपणार नाही ते तुम्हाला. सगळ्यात आधी आपण कथेचा विचार करू. स्टोरी एक अत्यंत साधी, सोपी, सरळ आणि छोटीशी गोष्ट लिहून आणा तुम्ही पुढच्या वेळी. जमेल?
चालेल.
किती वेळ लागेल?
एक महिना.
तीन दिवसांनी घेऊन यायची, त्यापेक्षा जास्त वेळ मिळणार नाही. गोष्ट जास्तीत जास्त पाच पानांची हवी, त्यात किमान तीन पात्र हवी, गोष्टीला निश्चित असा शेवट हवा आणि ती मुख्य म्हणजे पूर्णपणे काल्पनिक हवी. ओके?
ओके.
ओके,
हां, ओके.
काय बरं सांगितलं मी एक्सरसाइज?
एक कथा लिहून आणायची आहे तीन दिवसात.
नाही, तसं वरवरचं उत्तर नको मला. मी ज्या डिटेल सूचना दिल्या आहेत त्या
कथा जास्तीत जास्त पाच पानांची हवी, त्यात किमान तीन पात्र हवी आणि तिला निश्चित असा शेवट हवा आणि ती पूर्णपणे काल्पनिक हवी आणि
आणि काही नाही झालं तुमचं सगळं सांगून. या आता.